चढ उल सरांनी तुमका खूप माहिती दिल्या तुम्ही नागरिक समिती आणि पेडणे तालुका समिती हा एक गजाल सांगून दिसता की नाग दामल्या शिवाय तोंड उघडना आणि ही सत्य परिस्थिती आहे सरकारची आमच्या प्रत्येक घरात एक आलमार असता फुडल्या हॉलान शो केज म्हणतात भी तातू भीत शोभेच बवलो असतात पहिल्या प्रत्येका कडेन आसताच त्यो तातूंत चाची कपं आसता ग्लास आसता खूप गजाली पूण पण आमी चडश्यो काडना कारण तू शोभेच्यो आसता तो वापर जायना अश्यो गोयंतन खुबश्यो वास्तू आसा जो शोभेच बावल्यो राहून जाल्या सावथ गोवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल विषय जेन्ना दोन दिसा पहिली असेम्बलीत आयलो तेन्ना आम्ही आशिल्ले कारण आमच्या आमदारान तो विषय घेतलो तेन्ना ज्या प्रश्नांची उत्तरां हेल्थ मिनिस्टर किंवा चीफ मिनिस्टर दिवपाक शकलो ना की सावथ गोवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल येदी व्हडली वास्तू तु बांधून इतले खर्च करूनय ताजेर तुम्ही डॉक्टर प्रोपरली प्रोवायड किया ना किया प्रत्येक इट इज बिकम रेफरल हॉस्पिटल म्हणजे तो ए, इवन सिरियस पेशंट आला जर त्रिटमेंट जायना जीएमसी जीएमसीत रेफर करता आहे असेच करून अर्थ ना आज जर ही वास्तू जर निर्माण झाल्या बावन कोटी मोडून ही वास्तू कंप्लीट करतले सगळे जो फेसिलिटीज जशा सरान सांगल्या तसं घालतले त्याला पंचवीस तीस कोटी तरी लागतले पण आमका जी माहिती मेळा की जो हेल्थ मिनिस्टर आणि चीफ मिनिस्टर हांचे भितर जी कोल्ड वॉर चालू असा तांचे भितर वॉर चालू असा सगळ्यांक खबर असा आमका सगळ्यांक खबर असा की मुख्यमंत्री जावपाचे शर्यतीची जी जी आसा। जी लढाई चालू असा लागून फायनान्स डिपार्टमेंट जे चीफ मिनिस्टर अंडर असा ते हेल्थाच्यो कसल्योच फायली प्रॉपरली क्लिअर करतात जीएमसीची वखदां आसूं नवे अपॉइंटमेंट आसूं साउथ गोवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलाच्यो गजाली असू त्यो फायली क्लिअर जायना कारण खंय तरी ताका मिनिस्टरकड शिकोव विषय शिकोवपाक जाय जर गरज पडली जर रस्त्यावर येऊचे पडतं हो विषय पुरतो जर तुम्ही मर्यादित दवरलो जाल्यार पणजेकारांक कळना म्हणून आम्ही पणजेच्या आयला पेडण्यान आज एअरपोर्ट आयलो इंटरनॅशनल एअरपोर्ट आयलो इतले लोक येतात पेडण्याच्यो जमनी सोडल्यो ज्यो दिल्लीकारांनी विकत घेतल्या सोडल्यो जाल्यार पेडण्यान कितें डॅव्हलपमेंट झालं ते सांगचो कारण हांगाचें हांव राजकारण करना पण हा जे एम एल ए आसा तांचोय रियल इस्टेट बॅकग्रावंड सगळ्यांना खबर आसा सो फेट ते म्हणजे सर आम सगळे राजकीय पक्षातलेच मनीस पण एक गोंयकार म्हणून जो हेल्थ मॉडेल गोंयांत जावपाक जाय आशिल्लो वीस लाखाच्या पोप्युलेशनाक बेस्ट हेल्थ फेसिलिटी आशिल्ली पण हांगा जर कोणागी हृदयविकाराचा झटको आयलो पहिले गजाल तो पावना खंय वतलो वतशा प्रायवेट हॉस्पिटलांत किंवां वाटेर वतलो ही परिस्थिती आसा ही सत्य परिस्थिती आसा आणि हे जर सरकारला कळटले जॉपरली मेमोरेंडम करचे पडतले हेल्थ मिनिस्टराक आणि ते जर आम्ही सगळ्यांनी मिळून जाय जाल्यार आम्ही तुमचे बरोबर आसात राजकारण विसरा सर आम्ही सगळे मिळून एक तुमचे काही लोक तुम्ही डेप्यूट करा तांत्रा घेऊन आम्ही असेंब्लीन मिळू असेंब्ली सेशन चालू असा मुख्यमंत्री थं मेटा हेल्थ मिनिस्टर थं म आणि विषय आमच्या आमदारा मार्फत आम्ही या असेंब्ली सेशन काढतले कारण पेडण्याची जी जबाबदारी असा ती आमदार विसरला कारण एक वर्षा पहिली ती परिस्थिती असा राजकारण परत सांगता राजकारण करना पण ताका जे अशोरन्स सीएमां दिले फाटल्या असेंब्ली सेशन फाटल्या वर्सा की तो बस स महिन्या भर काम करता डिसेंबर म्हणून मेकळे जातले ताजे शप्पर पडपाक आयला सो एक वर्ष तरी जाई करपाक कोणी तर सांगत की तीन स महिन्यांनी जातले म्हणून जाऊचे ना पण झाल्या उपरांनी ती शोभेची बावली जायना ऑपरेशन थिएटर घालपाक इक्विपमेंट घालपाक सरकार खुश असतात पैसे मेळात पण जाय अलॉटमेंट जावपाक जाय प्रॉपर मेडिकल पॅरामेडिकल फेसिलिटीचे एलॉटमेंट जाय आणि ते सगळे जर करतले राजकीय स्वार्थ राजकारण विसरून आम्ही सगळ्यांनी एकटे अनुभव हालीच एक गोष्ट सांगची सुप्रिया साळगावकर म्हणून एक ही लेडी डिलिव्हरी खातीर या हॉस्पिटलात येता आणि तिका हांगा उपाय मेळचे खरीच तिका फुडे धाडले आणि अशें असताना ती पेडण्या भगवतीच्या कडेन पावता म्हणजे तिची डिलिव्हरी जाता जेन्ना अशा जाता जेन्ना मुखार वयता जेन्ना जेव्हा हजीला वेगा तो पेशंट या हॉस्पिटलाचं असा रिफर करता सो so, हची जबाबदारी कोणच घेऊक कळून हे झाले महिलांच्या बाबतीत असे खुपशे प्रॉब्लेम्स आमक महिलांना फेस करचे पडतात आणि जर ही सगळी सुविधा आम्हाला ह्या हॉस्पिटलात हत जर खऱ्या दृष्टीन आम्ही स्वतंत्र झाल्या महिला स्त्री शक्ती पुढे सुरक्षित असा असं हा म्हणू शकता so, सो थँक्यू सो मच देऊ आमका हातूंतल्यान मुक्ती आणि पडतली इतर सुद्धा जे जैक, कोण लोकप्रतिनिधी तांकां उलो मारता एक पेडणेकर म्हणून सगळे वांगडा येत सगळे असं समजू नका किंवा आता झाला दोन वर्सां मेरेन हे ह्याच परिस्थितीन आसा फक्त तो आनी खाय दिसतो सो ह्याच परिस्थितीन हे चालू असा दुसरे म्हणजे सांगपाचें म्हणजे तीनदा कलर मारला भारसून कोणाक खुश आमकां खबर ना पहिली येल्लो मागीर पिंक आसलो आता परत येल्लो जाता सो तो एक आसा आणि सेकंडली जेन्ना हांगासर येतात विजिटींग आनी आणि म्हयन्यांनी जातात म्हणतात फॉर दिसता फाटी हा येलो जी एस आय डी सीचं केदार नायक त्यानी सांगलेले की चार महिने पांच महिन्या भितर चालू करता करतात प्रत्यक्षात जीएसआयडीसी अजून कन्सर्न डिपार्टमेंटांना दिवकूच ना तो खच्या थोरात सांगून गेलो की चार महिने चालू जातले काय म्हणून त्यांना एकदा हे या इमारतीचे उद्घाटन करून सोदी असले आम्ही बोवाळ केलो की उद्घाटन हॉस्पिटलचे उद्घाटन त्यांना त्यांच्या डायलिसीस केले स्टार्ट आणि हॉस्पिटलाचे म्हणून उद्घाटन केलं आता इतकं सगळं लोक जमा झालं म्हणून फाय गायनॉकॉलॉजी हाडून शकता हे आणि म्हणतात गेला हॉस्पिटलाचे सहज तसे शंभर टक्के चालू झालेले आणि जर ते जाना जे तुमकां सगळ्यांना माहिती आसतली पेडणे तालुकान जितले प्रोजेक्ट येले तितले वेलकम केल्ले केन्नाच कोणी ओपोज प्रोजेक्टाक तो मागीर एअरपोर्ट जो जा, एअरपोर्ट म्हणून पेडण्या बंद दोलेले सर बी सगळे असले आज आम्ही हे म्हणून आमी फुडें सरल्यात नायता थं प सगळ्यात ओपोच असता आणि अक्षरशः आमक चितू सगळ्या आमकां ग्रांटेड धरलेले आसात या सरकारान ह्यो विशय मसो आमच्या तो क्लेम घालूक जाय की आमक ह्यांच्यानी ग्रांटेड धरलेले असा आम्ही सांगतले आणि हे ऐकतले आता ते दीस गेलेले असा आमक एक निर्णय घेऊन असा वेळ पडला परत पेडणे आख्खे बंद करपची गरज असा आमक म्हणजे हे हॉस्पिटल आमक चालू दोरू जाय किया जण हा ही परिस्थिती पहिला हा सर ब्रेन स्ट्रोक येलो माझ्या तोडा वेली बाय जेका कॅरियर रिक्षेन आमक आजीनं दोरपची पडला ते सगळे असे खूपशे अनुभव असा भर प्रत्यक्षात मी अनुभव येणार हा जे जायना झाला हरना आजिलोन व्हॉर म्हटलं डॉक्टर येऊन सांगता आम्ही आजिलोन शिफ्ट करता फक्त एकच प्रॉब्लेम असा ॲम्ब्युलस ना प्रायव्हेट गाडी करून धाडला आजिलोन सो so, ह्या परिस्थितीत जर लोकांना जर सर्वसामान्य लोकांना जर आरोग्य मिळणार झा काल मला निती आयोगाच्या फुड्यान आमच्या मुख्यमंत्री उलयलो की चौफर किती विकास केला आयज लोक मतांचे येला ते चौफर विकास झाले हो विकास किंवा उरला हर ह्यो सर्व सामान्य लोकांक आसा आणि आता त्यांना म्हाका तरी भंय दिसता की जसो आमचं पेड्याचं तो विंडो स्टेडियम काडून भाड्याक दिला आनी कोणा भाड्याक दीत म्हणून सो आमकां आता निर्णय आसा हा आमच्या आरोग्याचे विषय असा पेडणेकरच्या आरोग्याचे विषय असा एक जर तुमचं कोण मनीस जर बांबोळे एडमीट जाता कशे त्रास अख्ख्या फॅमिलीक पडटा ते सगळ्यांक जाणून घेतलेले असतात लक्ष्मीकांत पार्सेकर तालुक्याच्या हांव अपील करता या तीनही प्रोजेक्टांक जी फसवणूक केलेली आसा सरकारान त्याच्या संदर्भात हांव लीड घेता आणि हांव फुडे येता तुम्ही सगळे जाण आपल्या बरोबर राहतचे इतलेंच हांव सांगता आनी देव बरं जाय पेडणेकरांचे कोणूच लक्ष घालिना ना कोण भाषणच दिना कित्याक तर सीएम फुडल पोळयो आमकां सो असले लिडर जे स्वतः हे पेडणेकरांचे हे जीवनाचे हे खेळतात म्हणत हा हा ते मुख्यमंत्री जो हेल्थ मिनिस्टर सेकंडरी आमचे जे लिडर असा पण त्यांना जर खरीच तळमळ असा आज संडे असा आज असेंब्ली असा आज पाहूक लिडर हे जाय असले ही मेसेज जी असा पळ हा खरंच देव बरं करू म्हणता आमचे अमित पालेकर आणि ते वाल्मिकी ते हंगा पवलेत पेडणेकरांची भावना लागून सो आम्ही हे खपव घेवचे ना आणि खरंच बरं दिसले म्हाका आज एक बारीशी एक मेसेज किती करू शकता हे तुम्हाला सगळ्यांना कळून पेडणे पुढे ही जी समिती पेडणेची आणि सबंद पेडणे तालुक्याची जन जागृती आमचे जे असतात लोक असतात एक एकवट जावपाचो प्रयत्न करपाचो आणि एकवट जावचो आणि हांगा धडो दाखवपाचो जाता जाल्यार शक्य जाल्यार असेंब्लीक वचे आमी ह्या दोन आम दो दिसांत तुम्ही सगळे जर आसात फुडाकार घेतात जाल्यार पण आमकां हे तुवें हॉस्पिटल जाय हांगा तुवें हॉस्पिटल हे सगळ्या पेडणे तालुक्यांचे एक जीव जावन आसा आणि तो जर वाचोवपाक जाय जाल्यार आमकां सगळ्यांक एके कडेन रावपाची गरज आसा खऱ्या अर्थान हांव पुरून एकदां मांद्रेच्या वतीन आमचे म्हाका दिसता जायते मांद्रेचे हांगासर आमचे नागरीक आसात त्यांच्यानी पुढाकार घेतलेला असा आणि आम्ही याचा पंचायत म्हणून माझो हांगा आदलो सरपंच आसा हांवूय आसा आम्ही जायते हांगा दोग तीग सरपंच आसा आमी आसा ह्या समिती बरोबर आमी चल या फुडें सरया या हे सर तुवें हॉस्पिटल आमकां जाय <laughs> सो परतून दुकराचे किरी पास ते जाड जाल्ले आसा हे बेड्डे जाल्ले आसा सरकार कुड्डे जाल्ले आसा कांय सरकार आनी आंगळे जाल्ले आसा सरकार ह्या सरकाराक भगत सिंगान सांगिल्ले त्या प्रमाणे अ लाड इज नेसेर एक कुड्या भेटा ऐकपाल मोठा आवाज, आसा। आवाज आसा। हो आवाज फुडे आमची वेळ आयोग शॉर्ट जमले ह्या भुयेक खूप महान इतिहास असा महान सेननी केरकर बाब महान संत सौरोबा आंगणे आंबिये बरोबर मान सा, सामाजिक चळवळीचे नेते प्रणेते डॉक्टर भाऊ दाजी लाड अशा लोकांची ही भूमी आपल्या मंडळाचा बळाचेर आणि ज्ञानाच्या कुटीचेर सगळे गोय गाजलेल्या अशा आमच्या सुतार गवंडी लोकांची ही भूमी कि गुरुवी धरी नकात यावे सर्व समस्त लोकांच्या तर्फे आम्ही तुमका खंडने इशारा देता 15 तारीख पर्यंत येणाऱ्या एप्रिल ऑगस्टच्या पंधरा तारीख जो भारताचं स्वातंत्र्य असो तीस आज असेंब्ली सेशन चालू असतात या फ्लोर ऑफ द हाऊस सीएम किंवा हेल्थ मिनिस्टर आमच्या सगळ्या पेडण्याच्या लोका खातीर जाहीर घोषणा करची आणि कृती करून दाखवची हो आम्ही तुमका पंधरा ऑगस्ट पर्यंत मुदत दिता या पंधरा ऑगस्ट पर्यंत तुमची कृती दिसून

प्रत्येक गावात हेची जागृती करतले आणि मोठी अशी सभा घेऊन मोठी कृती आम्ही आखतले आणि ह्या जशा जसे सांगला मोठा आवाज निर्माण जातो आज शॉर्ट नोटिस इतले लोक जमू शकतात पेडण्या पंधरा वर्ष मागे मंपा खातीर पाच पाच हजार लोक रस्त्याचे दिल्लो असा एक इंगो मार्केट नाका म्हणून पाच हजार लोक रस्त्यावर पेडण्याचा इतिहास असा आमकृ धरणाका शेवटची शिदगावणी सगळ्या प्रेंडकाराजो वतीन की 15 ऑगस्ट तक तुम्ही जाहीर घोषणा करात आणि 15 सप्टेंबर पर्यंत त्याची कृती आमका दिसून येवणी आणि ह्या वर्षा भर हे हॉस्पिटल सगळ्या मुक्त जावचे सगळ्यां धन्यवाद तुम्ही पळतात जीएनएच